Ramakrishna हरिमाऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आत्ताच्या बघा मी शेळ्या घेऊन आल्या बघा. आत्ताच नुसते जस्ट येऊन शेळ्या नुसत्या सोडल्या, ते वाजले तर ते 4:15 वाजले असतील. आत्ताची शेळ्या सोडल्या तर मग शेळ्याने किती खायचं आणि किती घरी न्यायचं कधी. अजून त्यांच्या भकाळ्या तशाच आता पाणी सगळं शेळ्याने माझ्या पेलेलं नाही, त्यामुळे मी आत्ता शेळ्या सोडल्या ते. आज मला खूप उशीर झाला. पंचायत समितीत असं खूप मोठं काम होतं. घरकुलचे 7 मेंबर बघायचे होते, माझ्याकडे फक्त 4च होते, बाकीचे अजून शोधाय पाहिजे ते. त्यासाठी ज्याला घरकुल मंजूर आला त्या माणसाला मी फोन केला आणि म्हटलं मला अजून बाबा 4 5 6 7 3 मेंबर मला शोधून दे आणि मग तुझ्या घरकुलची ती मस्टर पास होणार. तर मस्टर पास होत नसते तुझ्या घरकुलचं, हे ध्यानात ठेव. का तर ज्याला ज्याला घरकुल मंजूर होऊन आले त्यांना मिनिमम कमीत कमी 1,60,000 रुपये मिळतात. घरकुलवाले 1,60,000 रुपये मिळतात आणि त्यामुळे त्याला हर एक मस्टरवर 7 कामगार दाखवावं लागतात. जर तुमच्याकडे 7 कामगार नसले तर ते मस्टर अपुरं ठरलं जातं, त्यामुळे तुम्हाला पेमेंट कमी येतं मस्टरवर. मग जर तुम्हाला पेमेंट कमी आलं तर मग तुम्ही लॉसमध्ये असता, ज्याचं घरकुल आहे तो माणूस लॉसमध्ये असतो. यामुळे घरकुलवर नेहमी 7 किंवा 8 किंवा 10 असे कामगार दाखवायचे असतात. जे 8 ते 10 कामगारांचं जॉब कार्ड हवं असतं. पण यांच्या आत मी गेलो तर त्यांच्या मस्टरवर फक्त 4च घरातल्यांची चौघाची जॉब कार्ड होते. बरं, चौघंजणं घरातले माणसं आहे म्हणजे चौघाची जॉब कार्ड. अजून दुसरी गोष्ट, त्याच्यात जर तुम्हाला तुमच्या परिचयातले खास ओळखीची माणसं असतील तर त्यांची आणि त्या घरातली 4 मग अशी जॉब कार्ड बनवायची, चौघांची नावं ॲड करा, मग ते तुम्हाला मस्टरवर चांगलं पेमेंट जमा होतं. पण ते तुम्ही केलं तर, नाही केलं तर 1 रुपया मिळत नसतो तुम्हाला. फक्त हे डोक्यात ठेवा, नेहमी 7 ते 8 लोक दाखवायचे असतात मस्टरला. तुम्ही फक्त 4च दाखवले. मी त्या मालकाला फोन केला की 4 माणसं फक्त तुमच्या मस्टरवर आहे ती, अजून तुम्हाला माणसं 3 माणसं अजून गोळा केली पाहिजे, 7 तरी मिनिमम पाहिजे. मग त्या माणसानं सांगितलं मी आता 7 अजून 3 माणसं गोळा करतो परिचयातली आणि मग तुम्हाला संध्याकाळी शेळ्यांच्याकडनं आला की तुम्हाला मी ते मस्टरचं झेरॉक्स, बँकेचे पासबुकचे झेरॉक्स आणि त्यांच्या आधार कार्डचं झेरॉक्स मागचं पुढचं हे आणून जमा करून देतो आणि मग ते तुम्ही उद्या पाटणला घेऊन जावा. मला उद्या सकट पाटणला जायला लागणार, माझा अर्धा दिवस उद्या सकट मोडणार आहे. त्यामुळं माझ्या शेळ्याचं खूप असा हाल होतोय रोजच. आता 2-3 दिवस झालं, 2-3 दिवस झालं असा हाल होणार आहे. आणि यातल्या 5 शेळ्या काढणार आहे मी. जर कोणाला आमच्या जे जर यातल्या 5 शेळ्या कोणाला हव्या असतील तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. 5 शेळ्या विकणार आहे मी यातल्या. जर कोण आपल्या जवळपास असला तर त्यांनी आपले घ्यावे अशी माझी अपेक्षा आहे. 5 शेळ्या विकल्यानंतर फक्त माझ्याकडे 5 राहतील शेळ्या. मग त्या 5 शेळ्यासनी पाला आणून बांधला तरी चालते मला. आतीर आतीर आमच्या गावचे सुपुत्र दशरथ याने मला सकाळीच फोन केला होता. मी घोळ वावरातनं बाहेर काढल्या, आप्पा शिरड घेऊन या इकडे चारायला घोळीला म्हणून बघा एक घोळ काढल्या ते आता मी ती घोळ चारायला आली. आता त्यांची इथं कुठं वाटावर घोळ काढलेले शेळ्या घोळ काढून एकदम टमटमीत फुगतीला. अजून एक घोट पाणी केलेलं नाही माझ्या शेळ्याने. तुम्ही बघू शकता बघा पुढे चालल्या त्या शेळ्या, एक घोट पाणी नाही अजून त्यासनी. पण आता काय करू, शॉर्टकट मारून निघाले. हे कोणाचा खोडवा येतो तो माणूस मला हो म्हणून शिव्या देणार आहे का? तर आता शेरडत आता सुटल्यामुळे कुठं बी शिरती ती, दगड हाना काही करा पण ते कुठं बी शिरती ती. असू द्या, कोण असेल त्याची मी मनापासून माफी मागतो. मुक जनावर आहे, एवढी क्षमा असू द्या. आणि ह्याच्या डबलीनं तुमचा जेवढा खालाय का नाही त्याच्या डबलीनं खोडवा फुटणार, अशी माझं म्हणणं आहे. शेळ्याने खाल्लेलं रान कधीही डबलीनं फुटतं हे नेहमी ध्यानात असावं माणसांच्या. पण त्या माणसांना काय काय पटतं कुणाला पटत नाही. तर चला मित्रांनो, आपण आलो या घोळीजवळ आलोय. हो का, इथं समोरच घोळ आहे, त्या घोळीपाशी आलोय आपण बरोबर. त्या घोळीवर शेरडे घालायची आणि दिवस कसा तरी ढकलायचा. आता दशरथनं आमच्या फोन केलेला बघा, हे इथं घोळी इसकडल्या पूर्णपणे वावरातनं बाहेर काढून रस्त्यावर त्यानं. आणि अवघं त्या चार शेळ्या माझ्या घोळीवर लागल्यात आहे आणि असा वर वर खात आल्या तर यासनी पोट भराय. आता हे जर खाल्लं तर यांचं पोट फुगणार आहे एवढ्यातच. आणि थोडंफार इकडनं तिकडनं फिरवून आणायच्या शेळ्या आणि मग आपलं घरी घर गाठायचं. पाहिजे वाड्याला न्यायच्या, वाड्याला तिकडे पाणी पितीला आणि मग येऊन द्यायच्या इकडे चारत चारत जायचं घरी. थोडंफार आता कुठंतरी चाललं पाहिजे, त्याचं पोट तर भरलं पाहिजे. ह्या गोळीवर पोट भरेल तेवढं भरेल. आणि उशीर झाल्यामुळं मी आज काही जेवणच केलं नाही. बरं त्यांच्याच पोटात काय नाही तर माझ्या पोटात कसं जाईल सांगा तुम्ही. ही माझी रोजीरोटी आहे. बरं ही जे आज पोटात काय नसलं मी कसं खाऊ? ही जर रोजीरोटी माझी उपाशी राहिली तर मी खाणार काय? असंच आहे, मी यासाठी धडपड करतो फक्त, बाकी काय नाही मला सांगायचं तुम्हाला. ह्या रोजीसाठी रोजीरोटीवर तुम्ही प्रेम करा, ते तुम्हाला पोटभर खायला देणार. मी मागच्या अन्नाचा न विचार करता पळत आलो का तर माझ्या बायकोनं घरात आणून घोळ टाकली ते शेळ्यासनी, पण ती मला नको ना ती. पण माझ्या शेळ्या रानात फिरून आल्या तर त्यांचं पोट भरेल, आता कुठनं भरणार आहे? आता हे खाते ते बघा कसे घोळ वाटत, तुम्ही बघू शकता कशा खाते ते वाळत वाटत घोळ. तर चला त्या शेरड्या दोन आता खाली जाते तिकडे मकत त्या हाणतोवर आणि खाऊ द्या घोळ. काय करायचं मित्रांनो, असंच कसं तरी शेळ्या जोगवायच्या, त्यांचं पोट भरलं म्हणजे माझं पोट भरतं. मला एवढंच कळतं, मला बाकी काही कळत नाही. शेरडांसाठी आपलं जीवन व्यर्थ त्यांच्यासाठी आपलं जीवन आहे ना, आपलं जीवन त्यांच्यासाठी, त्यांचं जीवन आपल्यासाठी आहे. यांच्या जीवावरच आपण जगतो. म्हणून यांना पहिलं पोसायचं, मग आपलं पोट भरतं. बरं, या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी.
मराठी.
Marathi.